नागोबाचा शेटफळ या ठिकाणी एका महिलेने इच्छा मरणाची परवानगी पोलीस कमिशनर, मानव हक्क आयोग, महिला आयोग आणि एस पीला मागितलेली आहे. त्याबाबत का त्यांनी इच्छा मरणाची परवानगी मागितली ते आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून. सर, नाव काय आपलं?
भाग्यश्री तानाजी पोळ, शेटफळ.
हां, राहायला गाव काय? नेमकं काय भानगड आहे? तुम्ही इच्छा मरणाची परवानगी एकोणीस ती एकोणीस चारला मागितलेली आहे.
मी आणि मा माझ्यावर आणि माझ्या भाऊजीवर दोन वेळा अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला करण्यात आला. त्यावेळी आम्ही एस पी साहेब, डी एस पी साहेब, P I यांच्याकडे अनेक वेळा अर्ज केले.
हं.
अनेक वेळा अर्ज करून देखील त्यांनी तक्रार घेतली नाही. शेवटी एस पी साहेबांना अनेक वेळा अर्ज केल्यानंतर कुठेतरी त्यांची दखल घेण्यात आली आणि ती केस माघार घ्यावी म्हणून माझ्या आईला जिवंत जाण्याचा प्रयत्न करण्यात आला.
हं. हं.
त्यानंतर आमचे दोन एकर ऊस जाळण्याचा प्रय जाळण्यात आला. त्यानंतर आमच्या शेतीचे बांध करून आमची शेती बळकवण्यात आली. माझ्या दोन भावाच्या मुली आहेत, त्यांना खोटं बोलून ऊस नेण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यानंतर आम्हाला खलास करण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत. आमच्या पाईपलाईनी फोडल्या आणि आम्ही केस माघार घ्यावी म्हणून वेळोवेळी लोक आम्हाला खूप त्रास देत आहेत.
हं.
आमच्या आज उपासमारीची वेळ आलेली आहे. रानामध्ये ऊस लावू देत नाही आहेत का तर केस माघार घ्यावी म्हणून. या उपासमारीच्या उपासमार होण्यापेक्षा आणि या गुंडगिरी प्रवृत्तीच्या लोकांच्या त्रासाला कंटाळलेले आहोत आम्ही. उपासमार होण्यापेक्षा आणि यांच्या हातून खून होण्यापेक्षा स्वतः इच्छामरण पत्करायला योग्य.
मग मला सांगा, पोलीस तुमची तक्रार घेत नाही का?
पोलिसांमध्ये अनेक वेळा जाऊन अनेक अर्ज केले, पोलीस कंप्लेंट घेत नाहीत.
हां,
जेऊर पोलीस स्टेशन आणि करमाळा पोलीस स्टेशन इथे आमची दखल घेतली जात नाही. उलट आम्हालाच उत्तर दम दिले जातात. आणि अनेक वेळा आम्ही वरिष्ठांना, एस पी साहेबांना अर्ज केलेले आहेत. त्यांनी वरिष्ठांकडून खाली चौकशीकरिता अर्ज आलेले आहेत, परंतु शेख साहेब आणि पवार साहेब हे दोघं उलट आम्हा त्यांचे आणि आरोपींचे चांगले संबंध आहेत. ते उलट आम आम्ही त्यांच्याकडे तक्रार करण्यासाठी गेले असता ते उलट आम्हाला दम देतात.
तुम्हाला जम देतात का? बरं, आता मला सांगा, तुम्ही एवढं धावपळ करताय, तुमच्या मागे पुरुष माणूस कोण नाही का?
माझ्या घरात माझी आई मनोरुग्ण आहे, माझा भाऊ पण मनोरुग्ण आहे. मी आणि आमची नणंद भाऊजे नणंद भाऊजे आम्ही दोघीच घरात आहोत.
दोघीच तुम्ही करता का घरातलं सगळं?
हो, आमच्या घरातील शेती ते दोघीच करतो.
मला एक सांगा, तुम्ही आता मॅडम शेवटी सर्व अधिकाऱ्यांना भेटून सुद्धा तुमची तक्रार हे लोक घेत नसेल, मग एस पीने ह्या बाबत काय निर्णय घेतला नाही का?
माननीय एस पी साहेब यांना मी अनेक वेळा अर्ज केलेला आहे.
हां.
तसेच एकोणीस तीन दोन हजार पंचवीस रोजी मी इच्छामरणाची पर परवानगीचा मा परवानगी मागितलेली आहे. तसेच मी माननीय एस पी साहेब यांना शुक्रवारी अकरा चार दोन हजार पंचवीस रोजीसुद्धा जनता दरबारमध्ये जाऊन भेटून त्यांना माझी तक्रार किंवा इच्छामरणाची परमिशन मागितलेली आहे. तसेच अर्जही केलेले आहेत.
हं.
तर त्यांनी सांगितले की अटक करतो म्हणून, पण व वरिष्ठांकडून खाली अर्ज के दिले जातात चौकशी करता, परंतु त्यांच्याकडून वरून वरिष्ठाकडून अर्ज येतात, पण खाली चौकशी करता आली असता पोलिसाची काही दखल घेत नाहीत.
बरं, मग आता शेवटी नेमकं तुमच्या तुमचं इच्छा मरणाबाबत नेमकं काय धोरण म्हणजे मग आता?
एकोणीस तीन दोन हजार पंचवीस रोजी मी इच्छा मरणाची परमिशन मागितलेली आहे. माननीय एस पी साहेबांना हे अर्ज केलेला आहे. या अर्जावर दखल घेतली तर ठीक आहे, नाहीतर मी उद्या अं, माननीय एस पी साहेब यांच्या अ, कार्यालयासमोरून समोर जाऊन आत्मदहन करणार आहे.
बर, ठीक आहे, ठीक आहे. आता आपण पाहिलं की एक शेतकऱ्याची मुलगी गावगुंडांना आणि पोलिसाच्या त्रासाला कंटाळून इच्छा मरणाची परवानगी मागते. एस पी साहेबाला याबाबत त्यांनी तक्रार केली म्हणतात. मग एस पी साहेबांनी ह्याकडे बारकाईने या गंभीर गुन्ह्याकडे लक्ष देऊन आरोपीवरती कारवाई होईल का आणि ह्या मुलींना, ह्या महिलांना, यांच्या घरामध्ये पुरुष माणूस कोण नसताना ह्या ननंद भाऊजांना सुखरूप व्यवस्थित जीवन जगता येईल का, ह्यासाठी सहकार्य होईल का, अशी अपेक्षा ह्या महिलेची आहे. The great India news, Namdev Gaikwad.